Hello dear friends, मी आज इथे तुमच्याशी बोलतीये प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांच्या वतीने. डॉक्टर मुंदडा गेल्या चाळीस वर्षांपासून क्लिनिकल Sexologist म्हणून काम करत आहेत आणि त्यांनी हजारो रुग्णांना लैंगिक समस्यांवर योग्य मार्गदर्शन दिले आहे. त्यांचा आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून सेवेत असून महाराष्ट्रभरात त्यांचे क्लिनिक्स आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये ते आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार असतात आणि शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. म्हणजेच लैंगिक आरोग्याच्या कोणत्याही समस्येसाठी तुम्ही थेट तज्ज्ञांकडे पोहोचू शकता. आज आपण खास एका अशा आज आपण खास एका अशा उपायाबद्दल जाणून घेणार आहोत जो नैसर्गिक आहे, दुष्परिणाम मुक्त आहे आणि खात्रीशीर परिणाम सुद्धा देतो. हा उपाय म्हणजे अल्फाजेन टू एक्स किट. या किटमध्ये चार कॅप्सूल्सच्या बाटल्या, एक तेलाची बॉटल असते. या किटचा मुख्य उद्देश आहे शरीराला नैसर्गिक ताकद देणे, लैंगिक इच्छा, ऊर्जा वाढवणे. अल्फाजेन टू एक्स किटमध्ये तीन महत्त्वाचे भाग आहेत. पहिला म्हणजे अल्फाजेन कॅप्सूल. यात कवच बियाणे, अश्वगंधा, गोक्षरू, शतावरी, अकलाकर मूळ, काकणमाळी, कंकोल, जायफळ आणि कोळी मुसळी यासारखे घटक आहेत. हे घटक शरीराला ऊर्जा देतात, टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवतात आणि नैसर्गिक इच्छा सुद्धा वाढवतात. दुसरा भाग आहे विगो मॅक्स कॅप्सूल. यात अश्वगंधा, गुडुची, आवळा, शतावरी, जायफळ, अर्जुन, शिलाजीत, लोहभस्म, सिद्ध मकरध्वज आणि विष्टिंगडूक यासारखे घटक आहेत. हे घटक शरीराची सहनशक्ती वाढवतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि Erectile dysfunction मजबूत करतात. विशेष म्हणजे यातील शिलाजीत टेस्टोस्टेरॉन वाढवते आणि शुक्राणूंची संख्या व हालचाल सुधारते. तिसरा महत्त्वाचा भाग आहे अल्फाजेन ऑइल. या तेलात अश्वगंधा, रतनजोत, जवतारी, अकलाकर मूळ, कवच बियाणे आणि तिळाचं तेल या गोष्टी असतात. या तेलामुळे हलक्या हाताने मसाज केल्यास स्नायूंना ताकद मिळते, रक्तप्रवाह सुधारतो आणि आत्मविश्वास वाढतो. आता या किटमधल्या काही मुख्य घटकांचे फायदे जाणून घेऊयात. अश्वगंधा जी लैंगिक इच्छा वाढवते आणि इरेक्टाईल फंक्शन सुधारते. शिलाजीत टेस्टोस्टेरॉनची पातळी वाढवते, शुक्राणूंची संख्या आणि हालचाल सुधारते. शतावरी लैंगिक सहनशक्ती आणि ऊर्जा वाढवते, तसेच प्रजनन क्षमतेला समर्थन देते. जायफळ रक्तप्रवाह वाढवतं आणि Premature ejaculation म्हणजेच अकाली वीर्यस्खलन टाळतं. आता अल्फाजेन टू एक्स किट वापरण्याची पद्धत समजून घेऊया. दररोज सकाळी आणि संध्याकाळी जेवणानंतर दोन अल्फाजेन कॅप्सूल आणि दोन विगोमॅक्स कॅप्सूल पाणी किंवा दुधासोबत घ्यायच्या आहेत. त्याबरोबरच अल्फाजेन ऑइलचे तीन ते चार थेंब घेऊन खाजगी अवयवांवर हलक्या हाताने मालिश करायची आहे. हा वापर जर नियमितपणे चार ते सहा महिने केला तर त्याचे उत्तम परिणाम मिळतात. आशा किरण क्लिनिकमध्ये अनेक रुग्णांनी अल्फाजेन टू एक्स किट वापरून समाधानकारक बदल अनुभवले आहेत. अनेकांनी सांगितले की त्यांच्या लैंगिक इच्छेत वाढ झाली आहे, आत्मविश्वास परत आला आणि नातेसंबंध अधिक दृढ सुद्धा झाले. काहींनी तर अनेक वर्ष चालत आलेल्या समस्यांवर या नैसर्गिक उपायामुळे खूप मोठा दिलासा सुद्धा मिळवला आहे. पण लक्षात ठेवा, औषध उपचाराबरोबरच जीवनशैली सुधारायला खूप महत्वाचं आहे. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि ताणतणावाचं व्यवस्थापन हे लैंगिक आरोग्यासाठी तितकंच आवश्यक असतं. जर तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली आणि अल्फाजेन टू एक्स किट नियमितपणे वापरला तर नक्कीच तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील आणि तुमचं एकूणच आरोग्य अधिक मजबूत होईल. सो गाईज, लक्षात ठेवा की हा उपचार एकदाच करून लगेच परिणाम मिळत नाही. आयुर्वेद आयुर्वेद हा नैसर्गिक मार्ग आहे जो शरीराच्या आतून बदल घडवतो आणि संतुलन वाढवतो. म्हणूनच चार ते सहा महिने नियमित वापरल्यावरच तुम्हाला खरी ताकद, आत्मविश्वास आणि संतुलन जाणवेल. म्हणजेच अल्फाजेन टू एक्स किट हा केवळ औषध उपचार नाही, तर एक संपूर्ण नैसर्गिक उपाय आहे जो तुमचं लैंगिक आरोग्य सुधारतो, आत्मविश्वास वाढवतो आणि नातेसंबंध मजबूत करतो. जर तुम्हाला अशी कोणती समस्या असेल तर तज्ज्ञ मार्गदर्शन घेण्यासाठी आणि योग्य उपचार करण्यासाठी Dr.Umesh Mundada यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकशी नक्की संपर्क साधा. भेटूया अशाच आरोग्याच्या नव्या विषयासह. नमस्कार.